सांगली शहर पोलीस स्टेशन येथे दिनांक सव्वीस रोजी एका कार्यक्रमामध्ये पाकिटमाराने कार्यक्रमाच्या दरम्यान पन्नास हजार रुपयांची चोरी केली होती. त्या चोरीच्या गुन्ह्यातील संशयित आरोपीची माहिती मिरज शहर पोलीस स्टेशनकडील डी बी पथकास मिळाली होती. गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे दोन ऑब्लिक दोन हजार बावीस I P C तीनशे एकोणऐंशी प्रमाणे सांगली शहर पोलीस स्टेशनला दाखल आहे. त्यातील संशयित इसम स्वप्नील मारुती घुले, वय वर्ष तेवीस, राहणार सांगोला, याला मिरज शहर पोलीस स्टेशनच्या डी बीच्या पथकाने ताब्यात घेतलेला आहे व तो चोरीचा प्रकार उघडकीस आणलेला आहे. सदर चोरट्यास मुद्देमालासह सांगली शहर पोलीस स्टेशनच्या ताब्यात पुढील कार्यवाहीसाठी देण्यात आलेला आहे.